हरभऱ्याला अति जास्त पाण्याची गरज नाही. नत्रयुक्त खतांचा वापर हरभऱ्यामध्ये बिलकुलही करायची गरज नाही. बीज प्रक्रियेसाठी आपल्याकडे दोन पर्याय असतात. एक रासायनिक बीज प्रक्रिया येते आणि एक जैविक पद्धतीने बीज प्रक्रिया येते. बियाण्याचा वापर करत असताना बियाण्याचा जो सीड रेट आहे प्रति एकर तो थोडासा कमी करायचा आहे. तो कमी करण्याची दोन कारण आहेत. आपण जर टोबून हरभराची लागवड जर केली तर शेतकरी बांधवांनो आपल्याला उत्पादनात त्याचा भरघोस फायदा होतो. आपल्याला हरभरा मोडून पडलेला दिसतो किंवा उगवून आलेला हरभरा आपल्याला कधी कधी सुकलेला दिसतो. याला कारण काय, तर अशा वेळेस आपण भीतीपोटी मर रोगाची शक्यता आपल्याला जाणवते. परंतु मित्रांनो तसं नाही. हरभऱ्यामधला उत्पादनात सगळ्यात महत्त्वाचा अडथळा आहे तो म्हणजे मर रोगाचा. जिरायतीची जर लागवड असेल तर बारा ते पंधरा क्विंटल प्रति एकर आणि जर बागायतीची लागवड असेल तर अगदी पंचवीस ते तीस क्विंटल पर्यंत आपण उत्पादन अपेक्षित ठेवू शकतो. शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी आपला ॲग्री डॉक्टर Tejas kolhe. मित्रांनो आज आपण पाहूया हरभरा पिकाचे व्यवस्थापन करत असताना काही महत्त्वाच्या गोष्टींची माहिती. खास करून हरभरा पिकामध्ये येणारी समस्या ती म्हणजे मर रोगाची. आणि या मर रोगापासून जर वाचवायचं असेल, हरभऱ्याचं उत्पादन आपल्याला भरघोस मिळवायचं असेल तर निश्चितच हा व्हिडिओ आपल्या खूप कामाचा आहे. मित्रांनो हरभरा लागवड करत असताना विशेष काही गोष्टी आपल्याला कराव्या लागतात, परंतु यावर्षी होत असणारा पाऊस किंवा परतीचा पडत असलेल्या पावसाची शक्यता, तर याचा विचार करता जमिनीमध्ये ओल ही जास्त आहे. ओल जास्त असल्या कारणामुळे हरभरा पिकाचा जो काही आपल्याला उत्पादन अपेक्षित आहे किंवा हरभरा पिकाची जी वाढ अपेक्षित आहे तर ती कदाचित होणार नाही. जसा फायदा ओल मिळाल्यामुळे आपल्याला उत्पादन वाढण्याची शक्यता आहे, त्यामुळे आपल्याला हे नियोजन किंवा बारकाव्याने व्यवस्थापन जर केलं तर निश्चितच आपल्याला उत्पादनात वाढ होईल. परंतु या ओलमुळे होणारे दुष्परिणाम जे की मर रोगाला कारणीभूत ठरू शकतात, मर रोगाला आमंत्रण राहू शकतं. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून हरभरा लागवडीविषयी, हरभऱ्याच्या अन्नद्रव्य व्यवस्थापनाविषयी, हरभरा मर रोगाविषयी आणि हरभऱ्यावर येणारी जी काही घाटाळीची समस्या आहे तर या सर्व गोष्टींविषयी आपण थोडक्यात माहिती पाहूया. मित्रांनो हरभराची जिरायती जी लागवड आहे तर ती दरवर्षी पंधरा ऑक्टोबर पर्यंत आपण करत असतो. परंतु आपण पाहताय की जमिनीमध्ये ओल जास्त आहे, खरीप हंगामाची पिकं थोडीशी उशिराने पक्वतेच्या अवस्थेमध्ये आलेली आहे आणि जी भाद्रपद महिन्यात हीट यायला पाहिजे होती किंवा जी ऑक्टोबरची हीट यायला पाहिजे होती ती थोडीशी उशिरा येते. मग याचा परिणाम आपल्या जमिनीमध्ये अतिरिक्त असणारी ओल किंवा पहिलं पीक आपलं निघालं नसल्यामुळे आपल्याला जी काही जिरायतीची लागवड आहे हरभऱ्याची तर ती पंधरा ऑक्टोबर ऐवजी तीस ऑक्टोबर पर्यंत आपण करू शकतो. ऑक्टोबर महिन्यात लागवड केल्यानंतर हरभऱ्याला उत्पादन जिरायतीमध्ये चांगलं मिळतं. बागायतीचं जर नियोजन असेल, बागायतीचं नियोजन म्हणजे जिथं हरभऱ्याला एखादं दुसरं पाणी आपण देऊ शकतो. हरभऱ्याला अति जास्त पाण्याची गरज नाही, खूप कमी पाण्यामध्ये चांगलं उत्पादन देणारं पीक आहे. पाण्याचं व्यवस्थापन जर आपल्याला करता आलं किंवा हरभऱ्याची शेती करत असताना पाणी व्यवस्थापनामध्ये जर आपण व्यवस्थित नियोजन करू शकलो तर आपल्याला हरभरा मर रोगापासूनही वाचवता येतो आणि हरभऱ्याचं उत्पादनही वाढवता येतं. या दोन्हींचा मेळ साधण्यासाठी म्हणून जी बागायतीची लागवड आहे तर ती आपण नोव्हेंबर महिन्याच्या शेवटापर्यंत संपवू शकतो. आता हरभऱ्याची लागवड करत असताना मित्रांनो आपण एकरी चाळीस किलो, तीस किलो पस्तीस किलो बियाणं वापरत असाल तर पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला सांगू इच्छितो की आपण बियाण्याचा वापर करत असताना बियाण्याचा जो सीड रेट आहे प्रति एकर तो थोडासा कमी करायचा आहे. तो कमी करण्याची दोन कारणं आहेत. यावर्षी ओल चांगली आहे म्हणजे पर्यायाने आपल्या हरभऱ्याला पाणी चांगले, पाणी चांगले तर हरभऱ्याचा विस्तार किंवा वाढ चांगली होऊ शकते. वाढ विस्तार चांगली होण्यासाठी आपल्याला मोकळी जागा देणं गरजेचं आहे. म्हणजे दोन ओळीमध्ये आपल्याला पंचेचाळीस ते साठ सेंटीमीटर अंतर ठेवू शकलो आपण तर अतिशय उत्तम राहील. आणि दोन झाडांमध्ये आपण दहा ते पंधरा सेंटीमीटर अंतर जर राखलं तर आपल्याला ते उत्पादनासाठी फायदेशीर ठरेल. बियाण्याचा दर कमी करायचा आहे म्हणजे काय, जे काबोलीचं आपण बियाणं जास्त वापरतो चाळीस किलो पर्यंत तर ते आपल्याला तीस किलो पर्यंत आणायचे. तर गावरान हरभऱ्याचं जे बियाणं आपण तीस पस्तीस किलो वापरतो तर ते आपल्याला पंचवीस किलो किंवा वीस किलो पर्यंत आणायचे. आणि जर शक्य असेल आपलं जर हरभऱ्याची लागवड किंवा आपली जी क्षेत्र आहे ते जर कमी असेल एक एकर दोन एकर पर्यंत तर आपण टोबून लागवड केली तर ती सर्वाधिक उत्तम राहील. टोबून लागवड केल्यामुळे काय होईल, हरभऱ्याचा जो बीज दर आहे तो कमी होईल. बीज दर कमी करून आपण योग्य अंतरावर जर लागवड केली तर एकरी जी झाडांची संख्या आहे ती नियंत्रणात राहील. झाडांची संख्या नियंत्रणात आणली म्हणजे उत्पादन घटेल असं बिलकुल नाही, तर इथं उत्पादन वाढण्याची शक्यता वाढेल. कारण का तर होणाऱ्या फुटवा, होणाऱ्या फांद्या आणि त्याला लागणारे घाटे हे निश्चितच वाढतील. त्यामुळे आपण जर टोबून हरभराची लागवड जर केली तर शेतकरी बांधवांनो आपल्याला उत्पादनात त्याचा भरघोस फायदा होईल. एका एकरमध्ये किती झाडं असावी हे जे पीक नियोजनामधला हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. ज्यावेळेस आपण दाटीने पीक लावतो त्यावेळेस त्या पिकाची स्पर्धा हवा, अन्न, पाणी, सूर्यप्रकाश या सर्वांसाठी होत असते, जागेसाठी स्पर्धा होत असते आणि या स्पर्धेतून एकमेकाला दाबण्याचा जो काही प्रकार आहे तर तो तिथं घडत असतो आणि मग उत्पादन घटण्याची शक्यता तिथं उलट वाढते. उत्पादन वाढवण्याची जर आपल्याला खात्री आहे की आपल्याकडे पाणी चांगलं मुबलक आहे किंवा आपल्या जमिनीत ओल चांगली आहे, आपण चांगल्या दर्जाचं बियाणं लावतोय, तर त्या परिस्थितीमध्ये जर आपण नियंत्रित झाडांची संख्या ठेवली तर आपलं उत्पादन वाढण्यास निश्चितच मदत होईल. दुसरी गोष्ट अशी, एकरी रोपांची संख्या आपण नियंत्रणात आणली म्हणजे बीजदर जर कमी केला किंवा टोबून लागवड केली तर हरभरामध्ये जी मर रोगाची जी समस्या आहे तर ती मर रोगाची समस्या झपाट्याने पसरणार नाही. समस्या येणार नाही असं मी म्हणत नाही इथं, कारण त्याचं असं की समस्या येण्याला कारण खूप आहेत. बुरशीजन्य पण आहे, त्यानंतर आपलं पाण्याचं नियोजन पण त्यात कारणीभूत आहे. परंतु त्याचा जो प्रसार होणार आहे म्हणजे एका एखादं झाड आपलं एका प्लॉटमध्ये मरग्रस्त झालं तर ते एका झाडापासून आपल्याला जी संपूर्ण झाडं त्याच्या अंतरावर किंवा त्याच्यापासून दूरच्या अंतरावर असल्यामुळे मर रोग पसरण्याचं जे प्रमाण आहे ते खूप कमी होईल. म्हणून माझी आपणाला विनंती की या वर्षी आपल्या जमिनीत ओल चांगली तर ह्या गोष्टीचा निश्चित आपण अवलंब करावा की आपली जमीन मध्यम ते भारी प्रकारातील असेल तर आपण पंधरा ते वीस किलोच बियाणं टोबून पद्धतीने म्हणा किंवा टोकन यंत्राने म्हणा आपण त्याची लागवड करा. मजुरांकरवी टोबून लावलं तर थोडासा खर्च वाढेल, परंतु बियाण्याचा दर कमी होतो आणि आपलं उत्पादन वाढण्याची जी शक्यता आहे ती वाढते. जर आपण टोकन यंत्राच्या पद्धतीने लागवड केली तर कदाचित आपल्याला एक दोन एकर तीन एकर पर्यंत क्षेत्र लागवड करणं शक्य होईल. हरभरामध्ये जे दोन प्रकार आपण जाणता की गावरान पद्धतीचा हरभरा ज्यामध्ये जॅकी सारखा वाण आहे तो खूप प्रचलित आहे, त्यानंतर विशाल आहे, दिग्विजय आहे, विजय आहे, तर हे वाण खूप प्रचलित आहे आणि याचं उत्पादन किंवा याचे जे दाण्यांचा आकार किंवा याचा दाण्यांचा रंग यामुळे त्यांना बाजारामध्ये मागणी जास्त आहे. आता जर आपण काबुली हरभऱ्याचा विचार केला तर काबुली हरभऱ्याचं पण क्षेत्र मोठ्या प्रमाणात वाढते. काबुलीला जो काही बाजारभाव आहे तोही चांगला टिकून आहे. त्यामुळे विराट सारखी व्हरायटी जर असेल काबुलीची आपण त्याचाही विचार करू शकता. जर आपल्याकडे दोन तीन एकरपेक्षा जास्त क्षेत्र आहे तर आपण एखादा एकर काबुली आणि दोन एकर वगैरे आपण गावरान पद्धतीचं किंवा जे पारंपरिक वाण आहेत तर ते करणं संयुक्तिक ठरेल. जेव्हा संक्रांतीला वगैरे हरभऱ्याच्या घाट्यांना मागणी खूप असते आणि हिरवा हरभरा किंवा घाटे विक्रीसाठी बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात उपलब्ध होतात आणि त्यांना मागणी खूप असते. मग अशा परिस्थितीमध्ये आपण जर काबुली हरभऱ्याची लागवड केली आणि घाटे विक्रीसाठी जरी आपण विचार केला तरी निश्चितच त्यातून आपल्याला आर्थिक नफा चांगल्या पद्धतीने मिळू शकतो आणि आपली जमीन लवकर खाली होते, पुढच्या पिकाचं नियोजन आपल्याला करता येते. मित्रांनो, आपल्याकडे हरभऱ्याचं उत्पादन किती क्विंटल आपण घेता किंवा आपल्याकडे प्रचलित असणारी जात कोणती याची आपण कमेंटच्या माध्यमातून माहिती आमच्यापर्यंत देऊ शकता. हरभऱ्याच्या बियाण्याविषयी किंवा हरभऱ्याच्या बीज दरानंतर आपल्याला महत्त्वाची बाब येते ती म्हणजे हरभरा पेरणी करण्यावेळेला आपल्या जमिनीची मशागत. जमिनीची मशागत हा महत्त्वाचा मुद्दा परत यावर्षी आपल्याला जाणीवपूर्वक मला सांगावा वाटतो. कारण का तर आपल्या जमिनीत जी काही ओल आहे, जी मशागत आपल्याला करायची तर ती जर व्यवस्थित करू शकलो तर पुढे येणाऱ्या समस्या आपण टाळू शकतो. त्या समस्या टाळण्यासाठी म्हणून आपल्या शेतीची मशागत आडवी, उभी, चांगली व खरणी किंवा ज्याला आपण फन्नी म्हणतो तर ती आपल्याला करता आली पाहिजे. त्यानंतर हरभऱ्याची पेरणी अथवा टोबून पद्धतीने आपण लागवड केली पाहिजे. ज्याच्या जमिनीमध्ये हलकं जमीन असेल किंवा मध्यम जमीन असेल तिथं ओल जर खूप कमी असेल तर माझ्या आपणाला सल्ला राहील की आपण पहिलं पाणी द्यावं, जमिनीची मशागत केल्यानंतर जमीन भिजवून घ्यावी आणि वापसा येत्या वेळेला आपण त्याची टोबून किंवा पेरणी करून लागवड करावी. जमिनीला हरभरा पेरण्यानंतर पाणी देण्यापेक्षा जर हरभरा पेरणीपूर्वी जमीन ओली असेल आणि जर तुम्ही पेरणी केली तर निश्चितच तुम्हाला त्याचा उतारा किंवा त्याचं उगवण क्षमता ही खूप चांगली मिळेल. हा झाला पेरणीचा किंवा मशागतीचा भाग. परंतु मित्रांनो, परत एकदा जो हरभऱ्यामधला धोका आहे, हरभऱ्यामधला उत्पादनात सगळ्यात महत्त्वाचा अडथळा आहे तो म्हणजे मर रोगाचा, आणि तो आपल्याला जर टाळायचा असेल तर आपल्याला लागवडीच्या वेळेला किंवा पेरणीच्या वेळेला आपल्या हरभऱ्याच्या बियाण्यावर बीज प्रक्रिया करणं खूप गरजेचं आहे. बीज प्रक्रियेसाठी आपल्याकडे दोन पर्याय असतात, एक रासायनिक बीज प्रक्रिया येते आणि एक जैविक पद्धतीने बीज प्रक्रिया येते. त्या दोन पैकी एकाचा अवलंब आपण जरूर करावा. दोन्हींचे फायदे तोटे मी या ठिकाणी आपल्यापुढे नमूद करतो. रासायनिक बीज प्रक्रिया जर आपण केली तर रासायनिकचे जे परिणाम आहेत तर ते आपल्याला त्वरित मिळतात, परंतु काही कालावधीनंतर त्याचे परिणाम संपून जातात. कारण आपण जर एखादं बुरशीनाशक बियाण्याला जर चोळून आपण जमिनीमध्ये टाकत असेल किंवा बुरशीनाशक आपण एखाद्या खताला, मातीला, वाळूला, रेतीला चोळून आपण जमिनीमध्ये टाकत असेल तर त्या बुरशीनाशक ज्या ठिकाणी पडतं तिथंच ते काम करतं. मग मुळांच्या कक्षेमध्ये ते बुरशीनाशक असेल तर निश्चितच मर रोगासाठी येणाऱ्या ज्या काही बुरशी आहेत किंवा बुरशींचे जे काही बीजाणू आहेत तर त्यावर ते अटकाव करेल किंवा त्यावर चांगला प्रतिबंध करेल. मित्रांनो, जर आपण हेच जैविक पद्धतीने करायला गेलो तर जैविक पद्धतीमध्ये जे फायदे आहेत तर ते असे आहेत की आपण जैविक बीज प्रक्रिया करणारं मित्रबुरशी आहे किंवा मित्रबुरशीचे जे काही बीजाणू आहेत तर ते आपण जमिनीमध्ये बियाच्या माध्यमातून अथवा शेणखतात वगैरे मिक्स करून पाठवत असतो. हे शेतामध्ये गेल्यावर याला जर पोषक वातावरण मिळालं, पोषक वातावरण म्हणजे याला पहिलं तर पाहिजे आर्द्रता किंवा जमिनीतला वापसा, तो जर मिळाला तर त्याला एका जागी न थांबता ते प्रचंड मोठ्या प्रमाणात विस्तार होत असतात. जर तुम्ही कधी जैविक बुरशीनाशक खरेदी केला असेल, म्हणजे उदाहरण द्यायचं झालं तर ट्रायकोडर्मा असेल किंवा सोडोमोनास असेल, तर त्याच्यावर तुम्ही पाहिलं असेल की सेल काउंट लिहिलेला असतो. सेल काउंट काय असतो की त्यामध्ये असणारं जे काही बीजाणू आहेत तर त्याचा तो काउंट असतो आणि तो जमिनीमध्ये गेल्यावर तो मल्टिप्लाय होत असतो. मल्टिप्लाय होण्यासाठी त्याला पोषक वातावरण लागतं आणि तो इतक्या प्रचंड मोठ्या प्रमाणात मल्टिप्लाय होतो की तुम्ही एकदा जमिनीत वापरलं व्यवस्थित तर पूर्ण क्षेत्रावर पसरण्याची त्याची क्षमता असते आणि त्याचे परिणाम आपल्याला दूरगामी मिळतात. जितके जास्त दिवस तिथं वापसा टिकेल किंवा ओल टिकेल तितके दिवस जैविक जे काही बुरशीनाशक आहे ते तिथं काम करेल. मग रासायनिक आणि बुर जैविक मध्ये हा ही तफावत आहे. रासायनिकचे परिणाम त्वरित मिळतात, तसे जैविकचे परिणाम आपल्याला त्वरित मिळत नाही. त्याला पहिलं तर मल्टिप्लिकेशन होण्यासाठी किंवा त्याचा विस्तार होण्यासाठी थोडा अवधी द्यायला लागतो. एकदा का त्याचा विस्तार झाला की मग ते शत्रू बुरशीवर जे काही त्याचा परिणाम आहे ते दाखवायला चालू करतं आणि त्याचे फायदे आपल्याला जाणवतात. या दोन्हींचे जे काही फायदे आणि तोटे याचा विचार करून आपण योग्य ते निर्णय घेऊन जैविक अथवा रासायनिक यापैकी एक बीज प्रक्रियेचा निर्णय घ्यावा. बीज प्रक्रिया केल्याशिवाय आपण हरभरा पेरणी करू नये. माझा तुम्हाला सल्ला राहील की बीज प्रक्रिया ही शक्यतो जैविक पद्धतीने करावी. पेरणी केल्यानंतर हरभऱ्याला ज्यावेळेस तुम्ही एक पाणी पेरणीच्या पूर्वी देतो, त्यानंतर हरभरा उगवण झाल्यानंतर फुलोरा येण्याच्या पूर्वी आपण दुसरं पाण्याचं व्यवस्थापन करतो आणि तिसरं जे पाणी तर ते घाटे भरत असताना करत असतो. तर फुलोऱ्यापूर्वीचं जे पाणी आहे तर त्यावेळेस तुम्हाला रासायनिक देण्याचा पर्याय तुमच्याकडे असतो, परंतु जैविक हे बियाण्यासोबतच जाणं खूप महत्वाचं आहे. बीज प्रक्रिया करत असताना पेरणीच्या पूर्वी दोन तास आधी आपल्याला हरभऱ्यावर साधारणपणे हात ओला करून किंवा हरभऱ्याचं बी ओलं करून, म्हणजे जास्त पाणी घेण्याची गरज नाही, अगदी दोनशे तीनशे मिली पाणी घेऊन आपण ते बीज प्रक्रियेचं जे काही रसायन असेल किंवा जैविक बुरशीनाशक असेल तर ते आपण हरभऱ्याच्या बियाला चोळत असतो. ते आपण सावलीत ठेवायचं आणि दोन तासानंतर त्याची पेरणी करायची. जर आपल्याला बीज प्रक्रिया शक्यच नसेल तर तशा परिस्थितीमध्ये आपण शेणखत असेल किंवा जैविक कोणतंही गांडूळ खत तर त्यामध्ये ते ट्रायकोडर्मा सोडोमोनास हे काही जैविक बुरशी नियंत्रण करणारे जे काही बीजाणू आहेत तर ते त्यामध्ये मिक्स करून आपण जमिनीमध्ये पसरवून टाकू शकतो. मर रोगाचा प्रतिबंध हा बीज प्रक्रिया आहे किंवा प्रतिबंधात्मक व्यवस्थापन हे मर रोगावर पहिला टप्पा हा बीज प्रक्रियेचा आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये मर रोगाचं जर व्यवस्थापन आपल्याला योग्य रीतीने करायचे तर आपल्याला पाणी नियंत्रित पद्धतीने द्यावं लागेल. हरभऱ्याला जास्त पाण्याची गरज नसते. जर आपली जमीन हलक्या पद्धतीची असेल तर आपण तीन ते चार पाणी व्यवस्थापन करू शकतो. जर आपली जमीन मध्यम प्रतीची असेल तर आपण हरभऱ्यासाठी दोन किंवा तीन पाण्याचं व्यवस्थापन किंवा नियोजन करू शकता. जर आपली जमीन भारी प्रकारातली असेल तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला पेरणीपूर्वी एकदा आणि पेरणीनंतर फक्त एकदा घाटे भरत असताना असं दोनच वेळा हरभऱ्याला पाण्याचं व्यवस्थापन करणं आवश्यक असतं. आता ट्रेंड बदललाय की पीक फेरपालट या उद्देशाने काही शेतकरी ठिबक वर पण हरभऱ्याची लागवड करतात. जे शेतकरी ठिबकवर हरभऱ्याची लागवड करत असतील तर त्याही शेतकऱ्यांना पाणी व्यवस्थापन हा खूप महत्त्वाचा भाग आहे. मुळांच्या कक्षेमध्ये ओल राहील या हिशोबाने पाणी देणं गरजेचं आहे. अतिरिक्त पाणी दिलं तर आपल्याला हरभऱ्याची वाढ जास्त होईल, त्या परिस्थितीमध्ये आपल्याला त्याचा उत्पन्नावर विपरीत परिणाम जाणवेल. शेतकरी बंधूंनो, आपण हरभरा पेरणी, हरभराच्या पेरणीपूर्वीची मशागत पाहिली, हरभऱ्याच्या मर रोगावर समस्येवर आपण जे प्रतिबंधात्मक उपाय तोही पाहिला. यानंतर पाणी व्यवस्थापन हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आपण या ठिकाणी पाहिला. पुढचा महत्त्वाचा मुद्दा जो राहील तो म्हणजे हरभऱ्यासाठी अन्नद्रव्य व्यवस्थापन. मित्रांनो, आपणही जाणता की हरभऱ्यावर गाठी असतात जे की नत्र स्थिरीकरणाचं काम करत असतात, मुळांवरच्या गाठी. आणि मग अशा परिस्थितीमध्ये हरभऱ्याला नत्राची गरज ही अजिबात नसते, त्यामुळे आपण नत्रयुक्त खतांचा वापर हरभऱ्यामध्ये बिलकुलही करायची गरज नाही किंवा करू नये. तसं केल्यास कदाचित त्या उत्पादनावर विपरीत परिणामही करू शकतं. हरभऱ्यासाठी जे काही खत वापरणार आपण तर पेरणीच्या वेळेला एकदा किंवा पेरणीच्या वेळेनंतर जे आपण पहिलं पाणी देतो म्हणजे फुलोऱ्याच्या आधी, तर त्या परिस्थितीमध्ये आपण खतांचा वापर हरभऱ्याला करू शकतो. मग त्यासाठी आपल्याकडे पर्याय काय, तर जे आपण मिक्स फर्टिलायझर आहेत जसं की दहा सव्वीस सव्वीस असेल किंवा बारा बत्तीस सोळा असेल, त्या सारख्या खतांचा वापर आपण हरभऱ्याला करू शकतो, जेणेकरून नत्रयुक्त जो काही त्याच्यातलं प्रमाण आहे तर ते कमी राहील आणि स्फुरद आणि पालाश याचं प्रमाण जास्त राहील. याच्या जोडीला आपण सल्फर तीन किलो प्रति एकर आणि मॅग्नेशियम पाच किलो प्रति एकर अशा पद्धतीने जर वापरलं तर संतुलित पद्धतीने आपण हरभराला अन्नद्रव्याचं व्यवस्थापन हे करता येईल. मित्रांनो, याही व्यतिरिक्त आपल्याला जे घटक लागतात तर पिकाला महत्त्वाचा जो घटक आहे तर तो बोरॉन, झिंक, फेरस आहे. तोही आपल्याला पूर्तता फवारणीच्या माध्यमातून जे आपलं न्यूट्रीप्रो ग्रेड टेन असेल किंवा न्यूट्रीप्रो ग्रेड टू असेल तर या दोन्हीपैकी कोणताही एक ग्रेड आपण फुलोऱ्या अवस्थेमध्ये फवारणीद्वारे जर दिला तर निश्चितच आपल्याला संतुलित अन्नद्रव्याचं जे काही पूर्तता आहे किंवा जे व्यवस्थापन आहे ते हरभऱ्यासाठी आपल्याला करता येईल. मित्रांनो, आता महत्त्वाचा विषय येतो तो म्हणजे एकदा वाढ चालू झाली की त्यावर येणाऱ्या समस्या. दोन ज्या समस्या आहेत ज्या कीडवर्गीय आहेत त्या मुख प्रामुख्याने हरभऱ्यामध्ये येत असतात. तुम्हाला बऱ्याच वेळा जाणवलं असेल की हरभऱ्याची पेरणी केल्यानंतर हरभरा उगवून आला, आपण शेतामध्ये जात असतो आणि शेतामध्ये फेरफटका मारत असताना आपल्याला उगवून आलेला दिसतो आणि दोन दिवसानंतर परत आपला एकदा शेतामध्ये चक्कर झाल्यावर आपल्याला हरभरा मोडून पडलेला दिसतो किंवा उगवून आलेला हरभरा आपल्याला कधी कधी सुकलेला दिसतो. याला कारण काय, तर अशा वेळेस आपण भीतीपोटी मर रोगाची शक्यता आपल्याला जाणवते. परंतु मित्रांनो तसं नाही, तर इथं जी काही वायरवर्म असेल किंवा ज्याला कटवर्म म्हणतो किंवा काही शेतकरी त्याला काळी म्हैस पण म्हणतात त्या किडीला, कारण तिचा जो काही अडल्ट आहे किंवा तिचा जो प्रौढ आहे तर तो काळ्या रंगाचा भुंगा असतो आणि त्याची जी आळी वर्गीय अवस्था आहे जी वायरवर्म म्हणतो तर ती वायरवर्म त्याला कट करत असते. हरभऱ्याचं जमिनीपासून वर उगून आल्यानंतर हरभऱ्याचं जे काही मुख्य खोड आहे तर त्यालाच ते कट करण्याचं काम करते आणि कोवळ्याच खोडावर ती जगू शकते. म्हणून आपल्याला हरभरा पेरणी केल्यानंतर जेव्हा हरभरा उगवून येण्याच्या अवस्थेमध्ये असेल अशा वेळेस ही जी काही कीड आहे तर ती रात्रीची सक्रिय असते, याला निशाचर कीड म्हणतात.
ही दिवसा बिलकुल सक्रिय नसते. मग रात्रीची ही सक्रिय असल्यामुळे शक्यतो आपण सायंकाळच्या वेळी जे काही रासायनिक धुरळणीसाठीचे कीटकनाशक आहे, जसं की क्लोरोपायरिफॉसचं डस्ट असतो, तर त्याची आपल्याला डस्टिंग ही आपल्या शेतामध्ये करणं गरजेचं आहे. ही जर आपण केली तर आपल्याला वायरवर्मचा किंवा ह्या कटवर्मचा समस्या येणार नाही. आणि हरभऱ्याची जी काही झाडांची संख्या आपण त्याच्यावर वारंवार बोलतोय की एकरी झाडांची संख्या योग्य राहिली तर आपल्याला उत्पादन वाढेल, तर ती संख्येमध्ये घट न येण्यास आपल्याला फायदा होईल आणि योग्य संख्या राखल्यामुळे आपल्याला उत्पादन वाढेल. मित्रांनो, ही झाली पहिली कीड. दुसरी जी कीड हरभऱ्यामध्ये येते तर ती पाने खाणारी अळी किंवा त्याला हेलिकोवर्पा म्हणतात किंवा तीच अळी घाट्यावर पण येते. मग दोन वेळा तिचा प्रादुर्भाव होतो. पाने खाण्याच्या अवस्थेमध्ये म्हणजे जेव्हा फूल लागण्याची परिस्थिती त्याच्यापूर्वी आपल्याला एक फवारणी या घाट्याळीच्या नियंत्रणासाठी घ्यावी लागते आणि दुसरी जी फवारणी तर हरभऱ्याचं फुलाचं रूपांतर घाट्यामध्ये झालं की दोन वेळा करावी लागते. रासायनिक कीटकनाशकाचा आपण जर पर्याय अवलंबला तर इमामेक्टिन बेन्झोएट जे पाच टक्क्यावाला येतं, जसं की अमेझेक्स असेल, त्याची फवारणी आपल्याला एकरी शंभर ग्रॅम ही फुलोर अवस्थेमध्ये करता येईल. त्यानंतर जे घाटे लागल्यानंतर जर परत आपल्याला त्याचा प्रादुर्भाव जाणवत असेल तर त्या ठिकाणी क्लोरॅन्ट्रिनिलिप्रोल म्हणजे जसं की रॅपिजन सारखं कीटकनाशक साठ मिली प्रति एकर या पद्धतीने त्याची फवारणी आपल्याला करता येईल. हे दोन पद्धती झाल्या. परंतु मित्रांनो, आपल्याला घाट्याळीची समस्या टाळण्यासाठी किंवा प्रतिबंध करण्यासाठी आपल्याकडे एक उपाय आहे. तो उपाय असा की हरभरा पेरणी करण्याच्या वेळेसच आपल्या शेतामध्ये आपल्याला पन्नास शंभर मकेची बी किंवा पन्नास शंभर ज्वारीचे बी आपल्या शेतामध्ये आपल्याला पेरायचे. यामुळे काय होईल की ज्वारी किंवा मका हरभऱ्यापेक्षा उंच वाढते आणि पक्ष्यांना बसण्यासाठी जागा होते. पक्षी जर त्या मकेवर किंवा ज्वारीच्या ताटावर बसू शकले तर पक्ष्यांच्या नजरेतून ती अळी चुकत नाही आणि पक्षी ती अळी खातात. पक्षी ती अळी वेचण्यासाठी आपल्या शेतामध्ये आले तर आपल्याही निदर्शनास येईल की आपल्या शेतामध्ये अळीचा प्रादुर्भाव चालू झालाय. तो प्रादुर्भाव आपल्याला जर ओळखायचा असेल, सोबतच सुरुवातीच्या अवस्थेमध्ये काही प्रमाणात जी अळी आहे तर तिचं नियंत्रण आपल्याला मिळवायचं असेल तर नैसर्गिक पद्धतीने आपल्याला हे व्यवस्थापन खूप फायदेशीर ठरेल. यासाठी हरभरा पेरणीसोबत आपल्याला पन्नास शंभर बी ज्वारीचे किंवा पन्नास शंभर बी प्रति एकर मकेचे आपल्याला टाकणं खूप गरजेचं आहे आणि याचा फायदा निश्चितच आपल्याला अळीसाठी होईल. मका पेरणी केल्यानंतर मकेवर येणारी जी अळी आहे ती वेगळी, ती अळी हरभऱ्यावर येत नाही, त्यामुळे मकेच्या अळीचा आणि हरभऱ्याच्या अळीचा एकमेकाशी संबंध नसल्यामुळे आपल्याला तो धोका राहणार नाही. परंतु पक्ष्यांना बसण्यासाठी जागा मिळावी म्हणून आपण हे व्यवस्थापन करू शकतो. मित्रांनो, हरभरा पिकामधल्या ज्या दोन समस्या अळीवर्गीय होत्या त्या व्यतिरिक्त हरभरा पिकामध्ये अळीवर्गीय किंवा कीडवर्गीय इतर कोणत्याही समस्या मुख्य समस्या नाहीत. जी मुख्य समस्या येते ती परत एकदा मर रोगाची येते आणि मर रोगाचं आपण प्रतिबंधात्मक व्यवस्थापन पाहिलं होतं. परंतु आता आपला हरभरा फुलोरा अवस्थेमध्ये असेल, वाढीच्या अवस्थेमध्ये असेल किंवा घाटे लागण्याच्या अवस्थेमध्ये, काही वेळेस जर घाटे पक्वतेच्या अवस्थेमध्ये असेल तर परत एकदा आपल्याला मर रोग हा डोकं वर काढू शकतो आणि त्याला आपल्याला आता प्रतिबंधात्मक नाही तर त्याला नियंत्रणात्मक पद्धतीने कसं आपल्याला थोपवायचंय तर यासाठी व्यवस्थापन आपल्याला करावं लागेल. मित्रांनो, जर आपण पाणी नियंत्रणात देत असू, आपल्याला बीज प्रक्रिया आपण केलेली असेल जैविक अथवा रासायनिक पद्धतीने, तर मर रोगाची धोका आपल्याला खूप कमी. परत एकदा आपला बीज दर आपण योग्य राखला असेल, दोन झाडांमधलं किंवा दोन ओळींमधलं अंतर हे योग्य ठेवलं असेल तर कदाचित आपल्याकडे दाटी होणार नाही आणि दाटी न झाल्यामुळे मर रोगाचा प्रसारही तितका झपाट्याने होणार नाही.
परंतु याही उपर जाऊन जर आपल्याला आपल्या शेतामध्ये काही झाडं आढळली की ज्याची खालच्या बाजूने पानं पिवळी पडायला लागली, झाड अगदी हेल्दी आहे, शेंडा अगदी चांगला आहे, परंतु खालची पानं तांबूस, जांभळट किंवा पिवळसर व्हायला लागली, तर अशी जर लक्षणं आपल्याला जाणवली तर आपल्याला मर रोगासाठी जो काय म्हणतो ना आपण नियंत्रणाचा उपाय म्हणजे रासायनिक बुरशीनाशक चांगल्या प्रतीचं जे सिस्टमिक पद्धतीने काम करतं त्याची आपल्याला फवारणी करावी लागेल. ही फवारणी करत असताना जी काळजी घ्यायची ती म्हणजे अशी की सकाळच्या लवकर किंवा ज्याला आपण काय म्हणतो ना दव पडलेली परिस्थिती असते त्यावेळेस आपल्याला ही फवारणी घ्यायची आणि सरासरीपेक्षा एखादा दुसरा पंप आपल्याला जास्त फवारायचा आहे, जेणेकरून पानावर पडलेलं द्रावण निथळून जमिनीपर्यंत जाईल आणि हरभऱ्याच्या मुळांच्या कक्षेमध्ये त्या द्रावणाचा जर काही अंश गेला तर आपल्याला मर रोगाची जी बुरशी आहे तर ती तिथं नियंत्रणात आणण्यास मदत होईल. मित्रांनो, फवारणी केल्यामुळे बुरशी शंभर टक्के नियंत्रणात येईल असं नाही, त्यात दोन गोष्टी घडू शकतात. एक तर आपल्या हरभराचं जे रोप आहे भले त्याची खालची पानं पिवळी पडायला लागली, परंतु बुरशीचा जो प्रादुर्भाव आहे किंवा बुरशीचा जो प्रवेश आहे तो पूर्ण झाडामध्ये झालेला नाही. अशा परिस्थितीमध्ये झाड त्याची जी काही क्रिया आहे म्हणजे अन्न ग्रहण करण्याची किंवा सूर्यप्रकाशाच्या सान्निध्यात येऊन अन्न निर्मिती करण्याची, जमिनीकडचं जे काही पाणी किंवा जमिनीकडचे अन्नद्रव्य ते उचलण्याची, ही जर क्रिया त्याची सुरळीत चालू असेल तर आपण सिस्टमिक फंगिसाईडचा जर फवारणी केली तर ते पानापासून मुळापर्यंत वहन होण्याचं काम होईल आणि ते जर वहन झालं तर आपल्याला मर रोगासाठी फायदा होईल. दुसरी शक्यता अशी असू शकते की बुरशीचा प्रादुर्भाव किंवा बुरशीचा प्रवेश हा आपल्या पूर्ण झाडामध्ये झालेला आहे. झाडाचं फोटोसिंथेसिस, झाडाचं अन्न निर्मिती प्रक्रिया, झाडाची अन्न ग्रहण करण्याची प्रक्रिया, मुळांद्वारे पाणी ग्रहण करण्याची प्रक्रिया ही पूर्णतः थांबलेली असेल. अशा परिस्थितीमध्ये या फवारणीचा परिणाम आपल्याला कदाचित कमी जाणवेल. परंतु यासाठी आपल्याला एकच गोष्ट करायची, आपल्या हरभरा प्लॉटमध्ये ज्यावेळेस आपण वारंवार फिरत असू, कदाचित दिवसाआड दोन दिवसाआड फिरत असू, आपल्याला एक झाड जरी दिसलं तरी आपल्याला हा फवारणीचा निर्णय घ्यायचा आहे आणि तिथल्या तिथं ही जी काही मर रोगाची बुरशी आहे तर ती आपल्याला थांबवायची. मर रोगाची बुरशी थांबवण्यासाठी सिस्टेमिक पद्धतीने काम करणारे असंख्य बुरशीनाशक बाजारात आहे, त्याची फवारणी आपण सकाळच्या वेळेला आणि शक्य झाल्यास स्टिकर वापरून करायची. तसं केल्यामुळे आपल्याला हरभऱ्याचं मर रोगाचं व्यवस्थापन हे दुहेरी पद्धतीने, पहिलं बीज प्रक्रिया करून आपण जे प्रतिबंध केला होता तेच पुढे जाऊन नियंत्रणात्मक पद्धतीमध्ये म्हणजे फवारणीद्वारे आपण आटोक्यात आणू शकतो. मित्रांनो, हरभरा पिकाचं हे सगळं व्यवस्थापन करत असताना हरभरा पिकाला आपल्याला साधारणपणे जिरायतीची जर लागवड असेल तर बारा ते पंधरा क्विंटल प्रति एकर आणि जर बागायतीची लागवड असेल तर अगदी पंचवीस ते तीस क्विंटल पर्यंत आपण उत्पादन अपेक्षित ठेवू शकतो. मित्रांनो, नक्कीच ही माहिती आपल्याला आवडली असेल. आपण ही माहिती आपल्याला आवडल्यास आपल्या मित्र असेल, नातेवाईक असेल यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवावा, हा व्हिडिओ शेअर करावा. जर AgroStar यूट्यूब इंडिया चॅनलला तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. घंटी आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आम्ही जे काही नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत घेऊन येत असतो तर ते व्हिडिओ आपल्यापर्यंत लवकरात लवकर येतील आणि या आधुनिक तंत्रज्ञान शेतीचं माहिती आपल्याला मिळेल, ज्याचा फायदा आपण आपल्या उत्पादन वाढीसाठी आणि शेतीमधला खर्च कमी करण्यासाठी करू शकता.